नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा आजपासून सुरू झाली. आज पहिला पेपर होता मराठीचा सकाळी अकरा वाजता. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की पहिलाच पेपर फुटलेला आहे. नेमका कुठे हा पेपर फुटला, कशा प्रकारे हा पेपर फुटला, कशा प्रकारे कॉपी मुक्त अभियानाला तडा गेलेला आहे, या सगळ्या मुद्द्यांवरती मित्रांनो आज आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आपली यावर्षीची बोर्डाची परीक्षा लवकर घेण्यात आली होती. कॉपी मुक्त अभियान बोर्डानं राबवलं होतं. कॉपी होणार नाही या अनुषंगाने खूप सारी काळजी बोर्डाकडून घेण्यात आली होती. परंतु पहिलाच जो मराठीचा पेपर आहे हा फुटलेला आहे. कसा फुटला, काय झालं, कुठं नेमकं, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करू. बघा मित्रांनो, जालना जिल्ह्यामधील बदनापूर हे जे गाव आहे त्या ठिकाणी हा पेपर फुटलेला आहे आणि पहिल्याच दिवशी खूप मोठ्या प्रमाणात कॉपी त्या ठिकाणी झाली. इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, नेमकी सिच्युएशन काय होती, कशा प्रकारे कॉप्या केल्या जातात. इथे तुम्हाला ही सगळी लोकं जी दिसतात इथं या व्हिडिओमध्ये, ही सगळी लोकं जी आहेत ती कशासाठी आलेली आहेत या शाळेमध्ये. झाडाच्या पलीकडे एक शाळा आहे, तर या शाळेमध्ये कॉप्या पुरवण्यासाठी सगळे लोक आलेले आहेत, जमलेले आहेत. तर या सगळ्या लोकांनी, म्हणजे जी सगळी लोक आहे या शाळेमध्ये, त्यांचे कोण मुलं असतील, म्हणजे मुलांची नातेवाईक वगैरे बाहेर येऊन कॉप्या पुरवत होते. आणि जवळपास पेपर सुरू होण्या झाल्यानंतर पंधरा मिनिटातच त्या पेपरची उत्तरपत्रिका जी आहे ती बाहेर आली अशा प्रकारे सांगितलं जात आहे. तर एकंदरीत बघा, जालना जालन्यात मंठा तालुक्यामध्ये सुद्धा कॉपी पुरवण्यात आली. म्हणजे जालनाच जिल्ह्यामध्ये, एकाच जिल्ह्यामध्ये बदनापूर तालुक्यामध्ये सुद्धा कॉपी आणि मंठा तालुक्यामध्ये सुद्धा कॉपी पुरवण्यात आली. अशा प्रकारच्या बातम्या आज टीव्हीवरती पाहिल्या आणि खूप वाईट वाटलं, कारण खूप सारी महाराष्ट्रातली मुलं आहेत ती मेहनत घेतात, मेहनत करून अभ्यास करतात आणि अशा प्रकारच्या कॉप्या होतात. या कॉप्यामधून खरं तर काहीच साध्य होत नाहीये. बघा या ठिकाणी इथे पण तुम्हाला दिसते ही जी गर्दी, ही जी झुंबड जी आहे इथं जमलेली आहे, ही सगळी जी झुंबड आहे, ही सगळी गर्दी जी आहे ती कॉप्या पुरवण्यासाठीच हे जमलेली आहे. याची तुम्हाला व्हिडिओ पण दाखवली असते, तुम्ही बातमी विस्तृतपणे बघू शकता. ही सगळी लोक या शाळेमध्ये आपल्या मुलांना, आपल्या नातेवाईकांना कॉप्या पुरवण्यासाठी जमलेली आपल्याला दिसत आहेत. म्हणजे परीक्षा केंद्राच्या बाहेरच या ठिकाणी तरुणांची हुल्लडबाजी, म्हणजे अनेक तरुण जे आहेत ते इथे जे जमलेले आहेत ते सगळे कॉप्या पुरवायला जमलेत असं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. म्हणजे बघू शकता आपण या ठिकाणी, इथे पण बघा कशी गर्दी आहे. म्हणजे तळणी गावात जिल्हा परिषद केंद्रावर प्रकार, म्हणजे बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी या ठिकाणी कॉप्यांचे प्रकार पहिल्याच दिवशी असे अनेक कॉप्यांचे प्रकार आपल्याला दिसलेत. इथे तुम्ही बघू शकता, इथे हा जो व्यक्ती आहे बघा, इथे हा एक व्यक्ती तुम्हाला दिसतोय. हा व्यक्ती शाळेच्या कंपाऊंडच्या आतमध्ये जाऊन तो आपल्या नातेवाईकांना, आपल्या विद्यार्थ्यांना कॉप्या पुरवत असताना आपल्याला दिसलाय. म्हणजे एकंदरीत ही जी परिस्थिती आपण बघतोय आज महाराष्ट्रामध्ये की कशा प्रकारे या सगळ्या कॉपीमुक्त अभियानाचा जो फज्जा उडालेला आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसतंय. म्हणजे आजही आपण बघतो की म्हणजे मुलं अभ्यास करण्याच्या ऐवजी या कॉपीच्या फंद्यामध्ये पडतात आणि आता ही जी सिच्युएशन बघून खरं तर खूप वाईट वाटतंय आणि तुम्हाला सुद्धा वाईट वाटलं असणार अर्थातच. या कॉपीमुक्त अभियानाला कशा प्रकारे तडा गेलेला आहे हे तुम्हाला आज दिसलं आणि पहिल्याच दिवशी हा एक मोठा जो आहे म्हणजे एक मोठी बातमी आपल्याला बघायला मिळाली आणि ही खूपच वाईट गोष्ट आहे की अशा प्रकारच्या ज्या कॉप्या आहेत आज होतात आणि होत आहेत. थोडं ठीक आहे बाबा, एखादा मुलगा म्हणजे ऍक्च्युली कुठल्याही प्रकारची कॉपी करू नये. काही मुलं कसे काय करतात की आधीच खिशामध्ये कॉप्या घेऊन जातात, परंतु इथं तर परिस्थिती वेगळी आहे. अक्षरशः इथं गावातील लोक म्हणजे मुला मुलांचे नातेवाईक अनेक लोक मुलांना कॉप्या पुरवण्यासाठी शाळेच्या बाहेर उभी आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी पण आज होत आहेत हे बघून खूप वाईट वाटतंय. पण ठीक आहे, आता पुढे काय बोर्ड यावरती कारवाई करेल ते बोर्डाकडून कळवण्यात येईल किंवा त्यानंतर आपल्याला लक्षात येईल. परंतु पहिल्याच दिवशी अशा प्रकारे कॉप्या पुरवण्यात आलेल्या आहेत आणि अशा प्रकारे कॉपीमुक्त अभियानाला तडा गेला आपल्याला दिसतंय. तर आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात, लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओ सहित. धन्यवाद.